भंडारा जिल्ह्याच्या तुमसर तालुक्यातील देव्हाडी येथे अठ्ठावीस व एकोणतीस जानेवारीला विभागीय सांस्कृतिक महोत्सव दोन हजार पंचवीसचे आयोजन करण्यात आले आहे. महाराष्ट्र शाहीर परिषद पुणे संलग्नित भंडारा जिल्हा सर्वस्तरीय कलाकार संस्था तुमसरद्वारा आयोजित विभागीय सांस्कृतिक महोत्सव दोन हजार पंचवीसचे आयोजन तुमसर तालुक्यातील देव्हाडी येथील दुर्गा मंदिर समोरील भव्य पटांगणावर करण्यात आले आहे. विदर्भातील नाटक, तमाशा, गोंधळ, भारूड, कलापथक, दंडार, कीर्तन, भजन, डहाका, गायन, वादन, नकलाकार, नृत्य, शाहीर, पोवाडा आणि विविध सांस्कृतिक क्षेत्रातील पुरुष आणि महिला कलावंतांचा दोन दिवसीय भव्य मेळावा आयोजित करण्यात आला आहे. या कार्यक्रमात भीमशाहीर प्रदीप कडबे, विदर्भ संघटक, महाराष्ट्र शाहीर परिषद पुणे यांच्या कार्यक्रमाचे सुद्धा आयोजन करण्यात आले आहे.